हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण बर्ड्स म्हणजे पक्षी, तर त्यांचे पक्षी अवयव, आवाज अशा आपण आता अभ्यासणार आहोत. तर पार्ट वन आज मी तुम्हाला शिकवणार आहे. हां, आपण स्पेलिंग कसं पाठ करायचं ते आपण बघूया. हं? तर बघा आता, बर्ड म्हणजे पक्षी. तर bird, B I R D, B I R D, bird, bird, bird. डवर अपार आहे. बर्ड म्हणजे पक्षी. पिकॉक, पी कॉक असं बोलायचं. P E A C O C K, P E A C O C K, peacock, peacock, peacock म्हणजे मोर. आता पी हेन, पी हेन का, P E A H E N, P hen असं इथे बघून इथे वाचायचं आपण आणि मग इथे बघून करायचं. P hen, P E A H E N, pea hen, pea hen म्हणजे लांडोर. आता स्वान, स्वान, S W A N, swan, S W A N, swan, swan असं न असं बोलत नाही, स्वान. हं? स्वान, स्वान म्हणजे राजहंस, राजहंस. आता बघा, गँडर, न चौच्या थोडा आहे, गँडर. मग आता बघा, जी ए एन गॅन डर, डी ई आर डर, गॅन डर, D E G A N D E R, G A N D E R, gander, gander, gander म्हणजे कलहंस. Goose, G double O S E, goose, ज एस ई ज, G double O S E, goose, goose म्हणजे हंस. तर duck, D U C K, D U C K, duck, duck, duck म्हणजे बदक, बदक. ईगल, ईगल, E A G L E. सगळी स्पेलिंग उच्चारावर नाही आहेत, तर आपण उच्चार वाचायचे आणि त्यानुसार स्पेलिंग लक्षात ठेवायचं.
ई गल असं. E A G L E eagle. इथपर्यंत ई, नंतर गल असं असं लक्षात ठेवायचं. Eagle. E A G L E eagle असं. ईगल म्हणजे गरुड, गरुड. काईट, काईट, काईट म्हणजे घार. तर आपण काईट पतंगाला सुद्धा बोलतो, काईटच बोलतो. तर इथे पक्ष्याचं ना, पक्ष्याला आपण इंग्लिशमध्ये काईट बोलतात. के I T. आणि पतंगाला पण इंग्लिशमध्ये काईट बोलतात. तर इथे पक्षी आहे. के I T E kite, kite म्हणजे घार. Hawk, H A W K, H A W K असं. H A W K hawk. Hawk म्हणजे ससाणा. फाल्कन, फाल्कन, लचा थोडासा उच्चार, falcon. F A L C O N falcon. F A L C O N falcon. Falcon म्हणजे ससाणा. हॉक आणि फाल्कन ससाणा. स्काय, स्काय लार्क. लार्कच्या नंतर चा उच्चार येतो आणि कवर रपार आहे. स्का अर्धा स, स्काय लार्क, स्काय लार्क असं बोलायचं. S K Y sky, lark L A ला र lark R K, S K Y L A R K sky lark असं. S K Y L A R K sky lark. Sky lark म्हणजे भारद्वाज. हे नाही आहे, भारद्वाज. स्कायलार्क म्हणजे भारद्वाज. आता बघा, कक्कू कोकिळा, cuckoo. C U C K double O कक. इथपर्यंत कक झाला आणि हा कू. सी you see कक अर्ध्या कपर्यंत आणि ह्या कू इथपर्यंत. मग तसंच करायचं स्पेलिंग पाठ. कक्कू असं. C U C K double O cuckoo म्हणजे कोकिळा, cuckoo. Parrot, P A double R O T. आता प्या, पी ए प्या, रट असा पटकन होतं ना. मग double R O T, double R आहेत ना, रट असा parrot. P A double R O T parrot असं बोलतात बघा, पॅरट. पोपट, sparrow, S P A double R O W sparrow असं. S P A double R O W sparrow. Sparrow म्हणजे चिमणी, चिमणी. तर पुढे बघा, जे म्हणजे मैना. J A Y, J A Y, jay म्हणजे मैना. पी व्ही ट, P E W I T, peewit, P E W I T, peewit म्हणजे टिटवी, टिटवी. Partridge, partridge, P A R T R I D G E. आता पॉ, तर पॉट्रिज, पॉर पॉर्ट्रिज असं येतं का? पॉर्ट्रिज असं. P A R T R I आणि D G E, P A R T R I D G E असं. Partridge, P A R T R I D G E, pot partridge म्हणजे कवडा. कवडा हे पक्षी आहे तो जंगलात, त्याचं मटण पण करतात, खातात. Crane, C R A N E, C R A N E, crane. Crane म्हणजे बगळा. हेरन म्हणजे पण बगळा. H E R O N heron, H E R O N heron, heron म्हणजे बगळा. Egret, egret, E G R E T egret, E G R E T egret. इक इक इथपर्यंत बोलतो आपण रेट, म्हणून तसंच पाठ करायचं. Egret, E G R E T egret म्हणजे करकोचा. आता बघा, ऑस्ट्रिच, ऑस्ट्रिच, ऑस्ट्रिच इथपर्यंत ऑस आणि ostrich, trich, O S T R I C H, O S T R I C H ostrich, ostrich. पण इत इथपर्यंत थांबा इथे. O S T R I C H ostrich असं. ऑस्ट्रिच म्हणजे शहामृग.
हं, टप्प्याटप्प्याने पाठ करायचे, थांबून थांबून नाही पाठ होत असेल तर. O S T R I C H, ostrich. ऑस्ट, इथे पण ऑस्ट आणि नंतर स्ट्रिच असा येतो. हं. डव म्हणजे कबूतर. डौव, हा बघा वर्ध आहे. डौव म्हणजे कबूतर, डव. हा, D O V E, D O V E, dove. Dove म्हणजे कबूतर. तर pigeon, P I G E O N, pigeon, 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 P I G E O N, pigeon म्हणजे पारवा, पारवा. तर आऊल, आऊल म्हणजे घुबड. Owl, O W L, owl. Owl म्हणजे घुबड, आऊल. स्वालो, स्वालो म्हणजे पाकोळी. बघा, S W A double L O W, swallow. S W A double L O W, swallow. Swallow म्हणजे पाकोळी. लार्क म्हणजे चातक. L A R K, lark, lark, lark म्हणजे चातक. हं. आता वूडपेकर म्हणजे सुतार पक्षी. वूड पेकर म्हणजे सुतार पक्षी. तो लाकडा अं, हे करतो असं टोचून टोचून. हा, काही पक्षी आपल्याकडचे आहेत ते आपल्याला माहिती आहेत. हं? सुतार पक्षी, वूड पेकर. आता बघा हा, W double O D, wood, P E A sorry P E C K E R. मग आता बघूया वूड पे कर. W double O D P E C K E R, P E C K E R, तीन टप्प्यात घ्या. W double O D P E C K E R, woodpecker, woodpecker असं म्हणजे सुतार पक्षी. तर cock, C O C K, cock म्हणजे कोंबडा. Hen, H E N, hen म्हणजे कोंबडी, कोंबडी. हं? चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.